आज आदरणीय प्रांताधिकारी मॅडमनी व्यापारी संघटना, भाजी विक्रेते, शेतकरी यांची संयुक्त बैठक आठवडी बाजाराच्या बाबतीत घेतली होती. या बैठकीमध्ये सर्वांनी आपली बाजू मांडली. व्यापाऱ्यांच्या बाजूने व्यापाऱ्यांनी मांडली, शेतकऱ्यांच्या बाजूनी, भाजी विक्रेत्यांच्या बाजूनी अक्षय तावरे साहेबांनी मांडली. त्याचवेळी पत्रकार सस्ते साहेब, गोंधळे साहेब यांनीही या शहराची संस्कृती, या शहराचा सर्व व्यवस्थित कसं राहील यासाठी प्रयत्न करा म्हणून सर्वांना विनंती केली. यामध्ये आजच्या ह्याला प्रांत मॅडमनी, शिवसाहेबांनी सांगितल्यानुसार यामध्ये आधी वर्गवारी केली जाईल. व्यापारी कोण, म्हणजे व्यापारी भाजी विक्रेता व्यापारी हा कोण आहे हे सगळं बघितलं जाईल, त्याची वर्गवारी केली जाईल, स्थानिक शेतकऱ्याची वर्गवारी केली जाईल, त्यानंतर जागा ठरवून दिली जाईल. आज काय होतंय, एखादा व्यापारी वापरतोय भली मोठी जागा, दुसरा वापरतोय छोटी जागा. असं न करता जागेवरनं वाद जो होतोय तो टाळण्यासाठी जागा आखून दिली जाईल. यासाठी काय करता येईल याबाबत प्रशासन पातळीवरती चर्चा करतील आणि त्यानंतर ते निर्णय देतील. हे व्हायला साधारणतः 2 ते 3 आठवडे जाणार आहेत. व्यापाऱ्यांनीही याला समजून घेतलं पाहिजे. शेवट प्रशासन भूमिका घेत असताना, काम करत असताना लॉंग टर्म जर करायचं असेल तर आपल्याला त्यांना वेळ दिला पाहिजे. आणि बाहेरगावाला येणाऱ्या व्यापारी जो भाजी विक्रेता आहे, जी माझी माहिती उपलब्ध आहे ती बाहेरनं येणारा जो व्यापारी जो आहे त्याला थोडं टॅक्सेशन वाढवा, त्याला त्याची जागा चॉईसची न देता गावातल्याला आपल्याला जी मूळ जागा आहे त्यांना द्या. फलटणवाल्यांवर अन्याय करू नका, भाजी विक्रेत्यावरही करू नका आणि बाहेरच्यावर अन्याय नाही करणार आम्ही, पण त्यांना जागा ते म्हणतील तशी नाही झाली पाहिजे असं ठरलेलं आहे.
बाहेरच्यावर बी करू नका.
एक मिनिट चालू ठेवा. सर्व भाजी विक्रेते, सगळ्या भाजी विक्रेता संघटना, फळ फ्रूटधारक संघटना, सर्व ग्राहक, सर्व व्यापारी वर्ग ज्यांचं अजून स्थायिक दुकान आहे फलटणमध्ये रविवार पेठेत त्याच्यात, तर सर्वांना एक विनंती आहे, एक आव्हान आहे की आपल्या शहरामध्ये शांतता राखण्यासाठी सर्वांनी समन्वयाने मागील 2-3 महिन्यापासून जो हा काही कार्यभाग चालू आहे, वादाचा मंडई इथे बसणार का मालजाईला बसणार का खाली बसणार, तर सर्वांच्या हिताचा विचार करून सर्वांनी कोणताही आकस न बाळगता, कोणता द्वेष न ठेवता, शत्रुत्व न ठेवता सर्वांच्या व्यापाऱ्याच्या हितांचा, भाजीवाल्यांच्या हितांचा, व्यवसायाच्या आर्थिक दृष्टिकोनाच्या हितातून विचार करून सर्वांनी समन्वय साधावा. इथे आता थोडेच हजर आहेत, पण जे कोणी गैरहजर आहेत त्यांना मी विनंती करतो आणि आपला आठवडा बाजार पूर्वीप्रमाणे सगळा सुरळीत बसावा, सर्वांच्या हिताचा विचार करण्याचा निर्णय व्हावा अशी विनंती करतो.
निश्चितच आज जी प्रांत ऑफिस या ठिकाणी सर्व प्रशासनाच्या वतीनं जी काही बैठक झाली, व्यापाऱ्यांची असेल, भाजी मंडई, शेतकरी असतील, काही सामाजिक राजकीय सगळे जे काही पदाधिकारी वगैरे आले, यांची जी बैठक झाली निश्चितच सकारात्मक झालेली दिसते. आणि यामध्ये शेतकरी, तालुक्यातला शेतकरी, बाहेरचा शेतकरी, तालुक्यातला भाजी विक्रेता, बाहेरचा भाजी विक्रेता असं वर्गीकरण करून पहिला प्राधान्य आपल्या तालुक्यातल्या शेतकऱ्याला आणि तालुक्यातल्या व्यापाऱ्याला मिळलं पाहिजे आणि त्यानंतर जी आपली जुनी बाजारपेठ आहे यांचाही व्यवसाय झाला पाहिजे. आणि म्हणून जसं भैयांनी, अनुप भैयांनी सांगितलं की काही रिस्ट्रिक्टेड एरिया करून बाहेरचे जे काही व्यापारी येतील किंवा शेतकरी येतील त्यांना त्या भागामध्ये बसवण्यात यावं, जेणेकरून त्यांना जागा त्या ठिकाणी मिळेल आणि आपल्या तालुक्यातल्या व्यापाऱ्यांचाही त्यातून फायदा होईल. असं एक काहीतरी संमिश्र सगळ्यांची चर्चेतून एक रिझल्ट या ठिकाणी निघालेला आहे. त्यावरती आता प्रशासन काम करणार आहे आणि एक 2-3 आठवड्याच्या नंतर निश्चितच याच्यावरती ठोस असं निश्चित आपल्याला उत्तर भेटेल. जय हिंद.
आज या ठिकाणी प्रांत मॅडमच्या समोर जी बैठक झाली तर त्याच्यामध्ये व्यापारी असतील, शेतकरी वर्ग असेल किंवा माल घेऊन विकणारा हा वर्ग असेल शेतीचा, तर त्यांच्यावर कोणावरही अत्याचार होऊ नये, अन्याय होऊ नये, कोणीही आर्थिक नुकसान किंवा आर्थिक नुकसान कोणाचंही होऊ नये या दृष्टिकोनातून या ठिकाणी चर्चा झाली, बैठक झाली आणि त्याच्यावर आमचा एक विश्वास आहे की हे प्रशासन चांगल्या पद्धतीनं निर्णय घेईल आणि कोणावरही अन्याय न होता हा निर्णय मार्गस्थ होईल अशी आमची आशा आहे आणि त्याच पद्धतीनं तो निर्णय त्यांच्याकडून व्हावा हीच आम्ही त्यांना विनंती करतो.
आज या ठिकाणी प्रांत कार्यालयामध्ये आम्ही परवा दिवशी फलटण व्यापारी संघटनेतर्फे फलटणमधील प्रशासनाला निवेदन केलं होतं की आठवडे बाजारासंदर्भात जो आपला भरणारा आठवडी बाजार आहे, मंडई आहे, ती जुन्या ठिकाणी भरावी यासाठी आम्ही निवेदन दिले होतं. त्या संदर्भात प्रशासनाने आज मिटिंग बोलवली होती. त्यात प्रांत मॅडम होत्या, तहसीलदार साहेब होते, CO साहेब होते, पोलीस निरीक्षक होते. यांनी सगळ्यांनी आम्हाला बोलवून आमच्या वेदना जाणून घेतल्या, शेतकरी वर्गाच्या वेदना जाणून घेतल्या, व्यापाऱ्यांच्या वेदना जाणून घेतल्या आणि याबरोबर दोघांचा विचार करून पुढील 2 आठवड्यात या गोष्टीवर निर्णय घेऊ असे दोघांनाही आश्वासन दिलेले आहे.
आज या ठिकाणी प्रांत कार्यालय मॅडमच्या अध्यक्षतेखाली भाजी विक्रेते, फ्रूट विक्रेते तसेच शहरातील व्यापारी वर्ग, शेतकरी वर्ग याची संयुक्त मिटिंग आयोजित झालेली होती. तर मिटिंगमध्ये जे आठवडे बाजारचा मुद्दा होता तो मुद्दा एकदम सकारात्मक चर्चेनुसार सोडवण्यासाठी प्रशासन कार्यालय, CO साहेब असेल, PI साहेब असेल, प्रांत मॅडम असेल, या सगळ्यांनी सकारात्मक चर्चा करून भाजी विक्रेते, फळ विक्रेते असं आणि व्यापारी वर्ग यांच्यावरती अन्याय न होता सगळ्यांवरती व्यवस्थितपणे मार्ग काढता येईल त्यानुसार चर्चा करून ते 1, 2, 3 आठवड्यामध्ये, 2 आठवड्यामध्ये निर्णय बाजार खाली किंवा वर घेण्याच्या संदर्भात घेते.